शक्यतो मुलं हे सगळे विविध फॅमिलीतनं आहेत. जसं काही मुलं आहेत जे शेतकरी कुटुंबाला बिलॉंग करतायत, काही मुलं जे आहेत ते बिझनेसमनची मुलं आहेत, काही मुलं जे आहेत ती नोकरदार वर्गातली मुलं आहेत आणि ह्या सगळ्यांना परवडेल अशाच कॉस्टमध्ये आम्ही ही जपान टूर काढलेली आहे की ती खरंच खूप वर्थ आहे. जेव्हा पालकांनी ती कॉस्ट ऐकली तेव्हाच पालकांनी एक सुटकेचा निश्वास घेतला की अरे, एवढ्या कमी किमतीमध्ये तुम्ही इतकं काही मुलांना दाखवणार आहात, तर नक्कीच आम्ही याचा लाभ घेऊ.
कोपरगाव येथील एका शाळेतील मुलं कोपरगाव ते थेट जपानची सफर करणार आहेत. सांस्कृतिक आणि दोन देशातील विचारांची देवाणघेवाण व्हावी या उद्देशाने कोपरगाव येथील समता इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने कोपरगाव ते जपान अशा शैक्षणिक सहलीचं आयोजन करण्यात आलं आहे. परदेशात विद्यार्थ्यांची सहल नेणारे ही ग्रामीण भागातील कदाचित पहिली शाळा ठरणार आहे. सहल म्हटलं की नजरेसमोर येतात ते गडकिल्ले, समुद्रकिनारे, पर्यटन स्थळे किंवा धार्मिक तीर्थस्थळे. मात्र कोपरगाव येथील समता इंटरनॅशनल स्कूलने या सगळ्यांना फाटा देत थेट जपानला सहल नेण्यासाठी पावलं उचलली आहेत. शाळेतील 28 विद्यार्थी जपान देशाचा दौरा करणार असून जपानी नागरिकांशी त्यांच्याच भाषेत संभाषण करण्यासाठी जपानी भाषेचे धडेही विद्यार्थ्यांनी गिरवले आहेत. पहिल्यांदाच विमानवारी घडणार असल्याने मुलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
माझं नाव समीक्षा. हा माझा पहिला इंटरनॅशनल टूर आहे, त्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे आणि जवळजवळ आम्ही 1-1.5 महिन्यापासून दिवस मोजतोय का आता 15 दिवस बाकी आहे, 20 दिवस बाकी आहे आणि शाळेतर्फे जाणार आहे, तर मग सगळे मित्रांबरोबर खूप मजा येणार आहे आणि तिथे आम्ही खूप असे नवीन नवीन एक्सपिरियन्स घेणार आहे. जसं तिकडचं डिसिप्लिन, ते खूप स्ट्रिक्ट आहे, तर मग ते शिकणार आहोत आम्ही. आणि मग तिकड बुलेट ट्रेन आहे, माउंट फुजी आहे, डिझनीलँड आहे, सगळीकडे आम्ही भेट देणार आहे आणि खूप मजा करणार आहे, त्यामुळे खूप आनंदी आहे.
माझं नाव तनिष्का मनोज बिरुटे. माझी मम्मी एक टीचर आहे. मला माझे पप्पा नाही आहे आणि माझ्या मम्मीला खूप छान वाटत होतं जेव्हा मी आता जपानला चालली आहे. आणि आई सगळ्यांना म्हणत होती की मी हो, माझी मुलगी जपानला चालली आहे, एवढ्या मोठ्या देशात चालली आहे. माझा मामा गेलेला आहे आता साऊथ आफ्रिकेला, पण मला खूप छान वाटते की मी जाते जपानला आणि खूप छान वाटतंय.
वेगवेगळ्या गोष्टी जपानबद्दल आपण खूप ऐकतो, त्यांचं डिसिप्लिन आणि त्यांच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज, की ते आयलँड कंट्री आहे आणि तरी पण तिकडे अर्थक्वेक्समध्ये तरी तो एवढं कवर करताना एवढं डेव्हलप्ड आहे. तर काहीतरी असं खूप एक्सायटेड आहे की नवीन काहीतरी शिकायला मिळेल. हो, आम्ही जॅपनीज शिकतोय. माझा एक क्लासमेट आहे, त्याला जॅपनीज येते, तर तो आम्हाला सगळ्यांना शिकवतोय आणि लिझा मॅम सुद्धा आहे, त्यांना पण जॅपनीज येते. तर आम्ही त्यांच्याकडून शिकतोय. बेसिक्स आम्ही शिकलेलो आहोत आणि सोबत ट्रान्सलेटर पण.
Kaku. Right is Kaku. Sing. Sing a song. Utau. Utau. Sing a song. Utau. Okay, so these are very basic things we are. Sumimasai. Now if I want to say excuse me, what do I say? Sumimasen. Sumimasen. Sumimasen means excuse me.
शहरी भागातील शाळेप्रमाणेच आता ग्रामीण भागातील शाळाही परदेशात सहलीचं आयोजन करत आहेत. देशातील महत्त्वाच्या ठिकाणी सहली नेण्यासोबत शालेय विद्यार्थ्यांना परदेशात नेण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी कोपरगाव येथील समता इंटरनॅशनल स्कूलने एक पाऊल पुढं टाकलं आहे. यासाठी 1,10,000 आकारण्यात आले. शेतकरी कुटुंबासह व्यावसायिक तसेच नोकरी करणाऱ्या मध्यमवर्गीय कुटुंबियाचा यात समावेश आहे. कुटुंबातील कोणीही यापूर्वी विदेशवारी न केलेल्या पालकांनी या उपक्रमाचं स्वागत केलं आहे.
नमस्कार, मी सिद्धांत जोशीची आई आहे आणि जेव्हा आम्हाला कळलं की ही शाळा जपान टूरला जाणार आहे, याच्या आधी पण 3 वर्ष अगोदर या शाळेने सिंगापूर टूर घेतला होता, पण जपान टूर म्हटलं आम्हाला वाटलं फक्त फिरायला चालली आहे, तर तसं न करता त्यांनी आम्हाला पूर्ण डिटेल केलं की आम्ही तिथल्या शाळेच्या मुलांबरोबर एक्सचेंज करणार आहोत. ती मुलं आणि हे मुलं एकत्र बसून त्यांचे कल्चर आपले कल्चर हे शिकणार आहेत. तर पालक म्हणून मला त्यात जास्त रस होता की तिकडचे जे डिसिप्लिन आहे, तिकडचं जे पोलाईटनेस आहे, क्लीनलीनेस आहे, तर ते आमच्या मुलांनी बघावं, अनुभवावं. आणि हीच तर पुढची पिढी आहे. ह्यांनी जर शिकले, ह्यांनी जर ह्या पद्धतीने शिकले तर ते पुढं पुढं जाणार आहे. त्याच्यामुळे मी खूप इंटरेस्टेड होते, लगेच नाव दिलं माझ्या मुलाचं. आणि त्याच्यानंतर शाळेने जे करून घेतलं त्यांच्याकडनं, जपानी शिका म्हणा किंवा त्यांचा एक जो ग्रुप बनलेला आहे व्हॉट्सअप ग्रुप, तर त्यावर जपान्स रिलेटेड नवीन नवीन गोष्टी येतात. इवन जपान्सचे टेक्नॉलॉजी, त्यांचे टॉयलेट पण खूप अवघड आहेत ॲक्च्युली यूज करणं, तर त्याच्याबद्दल तिथलं क्लायमेट काय असणार आहे, तिथं खाणं कसं असणार आहे. तर फक्त ट्रिप आयोजित केलेलं नाही आहे, त्याला बॅकग्राऊंड पण दिलेलं आहे की तिथं कसं कसं असतं, मग त्यांना लँग्वेज शिकवत आहेत, त्यांना तिथलं फूड कसं असेल ते सांगतायत, त्यांना क्लायमेट कसं आहे सांगतायत आणि ह्या मुलांना वारली पेंटिंगबद्दल पण डिटेलिंग दिलेलं आहे की ही वारली पेंटिंग आपण तिकडं घेऊन जायचं तर का घेऊन जायचं, तर वारली पेंटिंग आपलं महाराष्ट्राचं मेन एक कल्चर आहे किंवा एक पेंटिंग आहे, इंडिजिनियस आहे महाराष्ट्राला, तर ह्या गोष्टीने त्यांना पूर्ण तयार करतं. म्हणून आम्ही एवढं इंटरेस्टेड आहोत, एक्सायटेड आहोत. आणि सेफ्टी तर समता नेहमीच बघते, समता म्हणजे सुरक्षितता, तर त्यात काही वाद नाही आहे. आणि मेन म्हणजे मॅनेजिंग ट्रस्टी त्यांच्याबरोबर चाललेले आहेत. एक्सपेन्सेस एकदम परफेक्ट आहे. एक्सपेन्सेस आम्ही 2-3 अजून टूर बरोबर कम्पेअर केले आणि त्यानुसार हे एकदम रिझनेबल एक्सपेन्सेस आहेत आणि आम्हाला पूर्ण ते कल्पना देण्यात आलेलं आहे, कुठलेही हिडन चार्जेस ठेवलेले नाहीत त्यांनी. आणि आमचं डिमांड होतं प्युअर व्हेज फूड, तर प्युअर व्हेज फूड दिलेलं आहे. अगदी आम्हाला इथं त्यांना सोडायचं आहे कोपरगाव टू कोपरगाव, ही त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी.
विशेष म्हणजे या सहलीत मुलींचं प्रमाण अधिक आहे. या सहलीच्या माध्यमातून मुलांना नवीन विश्व पाहावयास मिळणार आहे. ही केवळ सहल नसून या सहलीत दोन देशातील सांस्कृतिक तसेच विचारांची देवाणघेवाणही होणार आहे.
जपान म्हटलं की आपल्याला सर्वांना आठवते ती संस्कृती, जपान म्हटलं की आपल्याला सर्वांना आठवते ती त्यांची देशभक्ती, जपान म्हटलं की आपल्याला आठवतो एक प्रगतशील असा देश. आणि समता इंटरनॅशनल स्कूल नेहमीच अग्रेसर असते नवनवीन गोष्टी त्यांच्या मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी. जरी आम्ही ग्रामीण भागामध्ये वसलेलो असलो तरीसुद्धा आम्ही आमच्या मुलांना आकाशाला गवसणी कशी घालावी याबद्दल नेहमीच मार्गदर्शन करत असतो आणि त्याचबरोबर नवनवीन अनुभव देण्यासाठी नेहमीच आम्ही तयार असतो. आणि त्यातलाच एक अनुभव म्हणजे आमचा येतं जपान आणि भारताचं cultural exchange through school. So आम्ही आमच्या 28 मुलांना घेऊन या जपान दौऱ्यासाठी 11 एप्रिल ते 17 एप्रिल च्या दरम्यान सज्ज आहोत. इथे मी माझ्यासोबत या सर्व मुलांना घेऊन जाते आहे. तिथे सर्वप्रथम आणि सगळ्यात अट्रॅक्टिव्ह अशी बाब म्हणजे आम्ही तिथल्या स्कूलला व्हिजिट करणार आहोत आणि जॅपनीज स्कूल, लोकल स्कूलची मुलं आणि आमची मुलं एकमेकांना विचाराची व संस्कृतीची देवाणघेवाण ही कल्चरल इव्हेंट्सच्या थ्रू करणार आहोत. आमची मुलं तिथे जाऊन योगा सादरीकरण तिथे करणार आहेत. त्याचबरोबर जी आपली धरोहर आहे, श्लोका जे आहे ते संस्कृतमध्ये तिथं मुलं श्लोका चॅन्टिंग करणार आहे आणि त्याचबरोबर लाईव्ह पेंटिंग आमचे काही विद्यार्थी तिथे करणार आहे. असा एक आगळा वेगळा प्रोग्राम आम्ही त्या परदेशांच्या समोर ठेवणार आहोत आणि त्याचबरोबर तेही मुलं त्यांच्या संस्कृतीची जी जोपासना त्यांनी केली आहे त्याबद्दलचे कल्चरल इव्हेंट्स आमच्यासमोर सादर करीत आहे आणि नक्कीच याचा मुलांना खूप फायदा होणार आहे. वेगळ्या ठिकाणी जाऊन तिथले डिसिप्लिन आपण आज ऐकतो, जपानमध्ये डिसिप्लिन हा खूप मोठा पार्ट आहे की ज्यामुळे जपान ओळखल्या जातं, तर तो काय आहे तिथे जाऊन मुलं जवळून बघतील. त्याचबरोबर वेगवेगळ्या स्कूल व्हिजिटनंतर वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही मुलांना घेऊन जाणार आहोत, ज्यामध्ये टोयोटा मेगा कार मेगा वेब जे आहे तिथं मुलं मिनिएचर कार राईड एन्जॉय करणार आहे. थीम पार्क डिझनीलँड मुलं बघणार आहेत. त्याचबरोबर बुलेट ट्रेनचा 35 मिनिटाचा थ्रिल मुलं अनुभवणार आहेत. त्याचबरोबर मुलांना पॅनासॉनिक कंपनीला व्हिजिट करणार आहे. त्याच्यासोबतच मुलं जे जाणार आहेत ते कॅप्सूल कार ज्या असतात तिथल्या वॉटर टॅक्सीज ज्याला म्हणतात त्यांना त्याचीसुद्धा एक छान आगळी वेगळी अशी राईड आम्ही मुलांना देणार आहोत. माउंट फुजी, लाईव्ह वोल्कॅनो आणि सगळ्यात मोठी बघण्यासारखी गोष्ट जॅपनीज लोकांची, तेही आम्ही त्यांना दाखवणार आहोत. जपान हे जरी खूप छोटं एक आयलंडवर वसलेलं देश असलं तरी विविधतेमध्ये एकता त्यांनी कशी जोपासली आहे हे आमचे मुलं तिथं जाऊन जवळून बघणार आहेत.
सहलीच्या माध्यमातून मुलांना परदेशात जाण्याची संधी मिळणार आहे. तेथील संस्कृती, तंत्रज्ञान, शिक्षण व्यवस्था, जपानी लोकांची देशाप्रती आस्था असं नवं विश्व विद्यार्थ्यांना अनुभवायस मिळेल आणि याचा उपयोग एक आदर्श ध्येयवादी पिढी घडवण्यास नक्कीच होईल, यात शंका नाही. प्रतिनिधी मुबीन खान, MY NEWS, Kopargaon.